आज जग उलट्या पद्धतीने चालताना दिसत आहे. त्यातून विद्यार्थ्यांना यशस्वीपणे प्रवास करायचा आहे. कोणत्याही व्यक्तीच्या प्रगतीचा आलेख आधीच्या घटनांवर अवलंबून असू शकत नाही, तर ती व्यक्ती पुढे काय करते हे पाहणे गरजेचे आहे. दैनंदिन व्यवहारात एखाद्या शेतजमिनीचा सातबारा जसा महत्त्वाचा असतो, त्याप्रमाणे विद्यार्थी दशेमध्ये शिक्षणाच्या शेतीत 10वी-12वीचा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे, असं मत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर संजय उपाध्ये यांनी व्यक्त केलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा व शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉल येथे करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सहचिटणीस अमोल केदारी, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अ. ल. देशमुख, मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, विजय भालेराव, चंद्रकांत निनाळे, राजाभाऊ पायमोडे, राजाभाऊ घोडके, ज्ञानेश्वर रासने, राजाभाऊ चव्हाण, विनायक रासने, रोहित लोंढे, सचिन आखाडे आदी उपस्थित होते. ट्रस्टच्या योजनेतील नमोई प्रशालेत शिकणाऱ्या आर्यन काशीद या विद्यार्थ्याने 10वीच्या परीक्षेत 96.40% गुण मिळवून योजनेअंतर्गत प्रथम क्रमांक पटकावला. 12वीच्या परीक्षेत नमोई कनिष्ठ महाविद्यालयातील वाणिज्य शाखेच्या प्रज्ञा चेन्नूर हिने 72.67% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. यासह कोंढवा येथील बालसंगोपन केंद्रातील विद्यार्थी आशुतोष गाडेकर यासह उत्तम यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक यावेळी करण्यात आले. डॉक्टर संजय उपाध्ये म्हणाले, मातृभाषा मराठी असलेल्या विद्यार्थ्यांना एकत्र आणून त्यांना मदतीचा हात देण्याचा ट्रस्टचा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. मातृभाषा उत्तम करण्यासाठी वाचन करणे गरजेचे आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आईवडिलांचा आदर करण्याची शिकवण देण्यात आली आहे. मात्र आज काहीसे वेगळे चित्र पाहायला मिळते. हे चित्र बदलण्याकरता ट्रस्टने सुरू केलेल्या संस्कार वर्गासारख्या उपक्रमाची मोठ्या प्रमाणात गरज असल्याचे त्यांनी सांगितले. ॲडव्होकेट सुधाकर आव्हाड म्हणाले, शिक्षण हा व्यवसाय आहे असे समजून त्यातून पैसे उभे राहतील असे पाहिले जाते. मात्र ट्रस्टकडे दानरूपी आलेल्या निधीतून शिक्षणासाठी पैसे वापरले जात असल्याचे कार्य अत्यंत अभिमानास्पद आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध असून यामुळे आपले संपूर्ण आयुष्य सकारात्मकपणे बदलते. कार्यक्रमात योजनेतील विद्यार्थी व पालकांनी देखील मनोगत व्यक्त केले. महेश सूर्यवंशी यांनी प्रास्ताविक केले. स्वाती पंडित यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
आता झाले काय की आई वडील त्यांचं शिक्षण आणि मुलांचं शिक्षण यात तफावत आहे. ते तफावत असल्यामुळे ब्रिटिश अधिकारी जो होता मेकॉले, त्यांनी अशी स्थिती निर्माण केली की इंग्लंडच्या भाषणात तो असं म्हणतो की भारतातल्या तरुण पिढीला असं शिक्षण द्या की ते मागच्यांना मूर्ख समजतील. आणि तसंच घडतं हल्ली. मुलगा बसलेला असतो घरामध्ये कॉम्प्युटरवरती, आई येते बघायला, मुलगा बघत असतो बिपाशा बासू, आयटम सॉन्ग तिथे. आणि आई शिरल्या क्षणाला कॉम्प्युटरची जी विंडो आहे तो ती छोटी करतो आणि पाठीमागे बीजगणित स्क्रीनवरती. आई शिरल्या क्षणाला आई बघते, अरे वा अभ्यास चालला आहे. आई परत जाते, आई गेली की परत बिपाशा बासू. 2 तास ऑफिसमधनं फोन होतो, कोणी बायको नवरा फोन करतो, काय करतोय ग, 2 तास झाले इतका अभ्यास करतोय. आईवडिलांना माहितीच नाही अभ्यास कोणाचा चालला आहे. अभ्यास विषयाचं नाव काय होतं? बिपाशा बासू, आयटम सॉन्ग. हे जे गंडवणं आहे आईवडिलांना, तिथे अप्रामाणिकता सुरू होते. का? आईवडिलांच्या अज्ञानाचा फायदा मुलं घेतात आणि आईला काही कळत नाही. मगाशी त्या बाई म्हणाल्या की ह्यांना काही कळत नाही, मला वाटलं आव्हाड साहेब म्हणाले की आईवडिलांना काही कळत नाही, अशी जी मुलांची स्थिती आणि तिथे गडबड व्हायला सुरुवात होते. म्हणून खरंच नम्र विनंती आहे. खेडेगावातला मुलगा असतो, बापू बापू पुण्याला जाऊ शिकायला, बापू पुण्याला जाऊ शिकायला, 10वीला चांगले मार्क मिळाले जाऊ. तर बापू म्हणतो ठीक आहे, आता शेतीमध्ये काही पैसा मिळत नाही, वरकस जमीन पडली आहे ती आपण विकून टाकू, तू पुण्याला शिकायला. त्यामुळे ती हाताची जमीन पण तो विकून टाकतो, मुलगा पुण्याला येतो. 3 महिन्यानंतर हॉस्टेलवरती मुलगा बसलेला असतो, मित्र विचारतो काय करतोयस, तो मुलगा म्हणतो असे असं असं कर, असं केस आलं होतं. अरे बापाने अजून जीपे केलं नाही यार, मनी ऑर्डर नाही पाठवले असं म्हणतो. अजून 3 महिन्यांनी बापू बघायला येतात काय करतो लेकरू आपलं. मग बघतो ते लगेच त्यांना सगळं दाखवतो कॉलेज विलेज, आणि मग पुन्हा स्वारगेट ST स्टँडवर सोडायला जातो. तिकडून परत येताना मित्र भेटतो, तो मित्र विचारतो काय रे कुठे गेला होतास? तुम्हाला म्हाताऱ्याला सोडायला गेलो होतो. 6 महिन्याच्या आत आमचं शिक्षण, जो मुलगा वडिलांना बापू म्हणत होता तो बापूचा बाप आणि बापाचा म्हातारा हे वडिलांबद्दलचं संबोधन, हाक मारण्याची पद्धत बदलण्याची क्षमता दुर्दैवानं आव्हाडसाहेब म्हणाले तसं आमच्या शिक्षणामध्ये आहे, ती आपण थांबवायची आहे. आपण आपल्या आईवडिलांबद्दलचा आदर व्यक्त करा. मातृदेवो भव पितृदेवो भव, अनुभवसिद्धी त्यांच्याकडे आहे आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझ्या वडिलांची समजा फियाट गाडी होती, ती पण आवाज करायची रस्त्यातून जाताना. मग आता माझी गाडी वेंटो आहे, पण माझी गाडी आवाज करत नाही आता. का माझी गाडी आवाज करत नाही? तर माझी गाडी जास्त शिकलेली आहे वडिलांच्या गाडीपेक्षा. मग माझी गाडी जर वडिलांच्या गाडीपेक्षा जास्त शिकलेली आहे, जर यंत्राला ती अक्कल आहे की जास्त शिकल्यानंतर कमी आवाज करायचा, ती माणसांना का नाही येत? त्याचा विचार करा. 10वी 12वीपासून पुढे तो विचार करत जा आणि ते केलं तरच शक्य आहे. असो, डोस संपले. आम्ही <laughs> तुम्हाला मार्गदर्शन करायचं म्हणजे आणखी मार्गदर्शन करण्याची काय आहे, शेवटी तुम्ही तुमचे निर्णय घेत असता, त्यांच्या प्रकृतीवरती ते अवलंबून असतं. बाई म्हणाल्या मुलांना, अरे बाहेर एक तो कामगार आहे तिथे बाहेर शाळेच्या बाहेर तो काम करत असतो, त्याला शिकलेला नाही, त्याला जाऊन शिकवा, सही तरी त्याला करता आली पाहिजे. मग 2 मुलांना काम दिलं, तर तो तिथे जे काम करत होता तर ते दगड फोडण्याचं जे काम आहे कसबानं बारीक करायचं, ते तो करत होता कसबानं.
तर पहिला मुलगा गेला, 8 दिवसात परत आला, बाई त्याला काही येत नाही असं म्हणतो, परत आला. मग दुसरा मुलगा गेला, तो 15 दिवसांनी परत आला. मुलांनी उत्तर दिलं तेच दुसऱ्याही की त्याला काही येत नाही, पण बाई काय मी दगड फोडायला शिकलो. हां, म्हणजे मला त्याला शिकवता आलं नाही, मग त्याच्याकडनं मला काही शिकता येईल का? ती जिज्ञासा मरू देऊ नका. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं काय तर जिज्ञासा मरते आहे. जिज्ञासा मेली की श्रद्धा गेली, मग तुम्हाला काहीच मिळत नाही. त्यामुळे बघा, विचार करा. आणि मी ट्रस्टला सांगितलेलं आहे की तुमच्यासाठी बेधडक माझा टेलिफोन नंबर द्या, माझा ईमेल ID द्या, मुलांनी माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांना जेवढे उद्योग केले, जादूचे प्रयोग केले, सगळे उद्योग केले. जादू दाखवू तुम्हाला एक.
क्लास असल्यामुळे अनेक मोठमोठ्या क्लासच्या कार्यक्रमाला गेलो. एकच फरक होता, तिथे स्टेजवर बसलेले समोरून पैसे घेत होते, इथे मात्र उलटं दिसतंय, स्टेजवर बसलेले समोर पैसे देत आहेत किंवा मदत करत आहेत. इतर ठिकाणी प्रामुख्याने असं दिसतं की अलीकडे शिक्षण हा मोठा बाजार झालेला आहे. गोरगरीब एवढंच कशाला, मध्यमवर्गीयांना सुद्धा शिक्षण आता न झेपणारी गोष्ट झालेली आहे. एकीकडे भारतीय राज्यघटना नावाचा अमृतग्रंथ निर्माण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे, मात्र त्याची फळं खालच्या वर्गापर्यंत किंवा वंचितापर्यंत पोहोचत नाहीत, ही तर खरी खंत आहे. आणि ही खंत लक्षात घेऊन या ट्रस्टनं आणि आमचे सन्मित्र महेशराव आणि माननीय अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य यांनी ही जी पालकत्वाची योजना राबवली आहे, मला असं वाटतं ही पुण्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर भारतभर ही एकमेव अशा प्रकारची योजना असावी असं मला वाटतं. अलीकडे शिक्षण हा व्यवसाय समजून, शिक्षण हा धंदा समजून त्यातून कसे पैसे उभे राहतील असं पाहिलं जातं. इथे मात्र ही संस्था त्यातून निर्माण होणारे पैसे योग्य आणि गरजू लोकांच्यासाठी खर्च करते, हे बघून आणखी आनंद वाटला.